नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. तर ही आहे सात आठ वर्षाच्या मुलीची नऊवारी आहे. तर बघा अशा प्रकारे इथे ही स्टिच केलेली आहे. तर जर तुम्हाला शिकायचं असेल नऊवारी तर तुम्ही नक्की ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप न करता बघा. तर बघा आपल्या मस्तानीचे प्लेट पण छान आलेले आहेत आणि त्यानंतर काष्टा पण बघा इथे सुंदर आलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आता मी इथे बघा पहिला हा अस्तर घेतलेला आहे आणि हा अस्तर आहे एक मीटर मी इथे घेतलेला आहे. जर तुमची उंची जास्त असेल तर तुम्हाला जास्त लागू शकतो. तर इथे बघा मी इथे पूर्ण उंची बघा अशा प्रकारे घेतलेली. तर उंची माझी आहे बत्तीस इंच. तर इथे बघा पहिली गोष्ट म्हणजे का हा जो अस्तर आहे तो मी इथे डबल फोल्ड केलेला आहे. म्हणजे जो आपण अस्तरची घडी आहे ती डबल घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा मी मार्क केलेला आहे बत्तीस इंचावर आणि याच्यामध्ये आपल्याला काही एक्स्ट्रा घ्यायचं मिळत नाही. जेवढी उंची आपली आहे तेवढीच उं उंची घ्यायची आहे, कारण की आपला नेफा पण येतो दीड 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 किंवा दोन इंचाचा आपला नेफा येऊन जातो. तर बघा आता इथे आपली आपला जो सीट घेर आहे, मेन काय असतो नऊवारीसाठी सीट घेर. तर सीट घेर बघा आहे अठ्ठावीस इंच. अठ्ठावीसचा बघा तुम्ही इथे तिसरा भाग काढायचा. तुमची सीट घेर किती पण येऊ दे इथे त्याचा आपण तिसरा भाग काढायचा. तर बघा मी का एक एल सीमध्ये काढलेला आहे. तर माझं बघा आलेलं आहे नऊ आणि तीन रेषा असतात ना एवढं, तर मी इथे साडे साडेनऊ इथे सीट घेर घेतलेला आहे. आणि उंचीमध्ये काय करायचं बघा की आपला नेफा पण असतो ना, मग त्यासाठी काय करायचं की त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून इथे तो म्हणजे उंचीमध्ये अर्धा इंच इथे सीट घेरमध्ये वाढवून घ्यायचा आहे. आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला इथे समजत असेल की मी कशा प्रकारे घेत आहे. तसंच सरळ असा बॉक्स तयार करून घ्यायचा पहिला आपल्या पॅन्टसाठी. आणि तिकडनं बघा मधल्या साईडला दोन इंचावर यायचं आणि वरच्या साईडलाही दोन इंचावर मार्क करायची आणि सरळ अशी रेष मारून घ्यायची. बघा इथे मी तुम्हाला सरळ रेष मारून दाखवलेली आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं का इकडे बघा अशा प्रकारे त्याला जे आकारामध्ये शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता बो बॉटम किती घ्यायचा, तर बॉटम बघा इथे मी सहा इंच घेतलेला आहे.
कारण की तुम्ही जेव्हा कुठल्या मुलीचं माप वगैरे घेणार तर त्यामध्ये तुम्ही डबल असं करून तुम्ही तो माप तिथे टाकू शकतात. तर माझं बारा आलेला मी सहा टाकला आणि त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे त्याला सरळ रेष अशा प्रकारे ओढावून घेतलेली आहे. म्हणजे आपली ही पॅन्ट नऊवारीसाठी पॅन्ट आपली तयार झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे कट करत आहे. त्यानंतर बघा जे आकार मी असा कट करून घेतलेला आहे तर त्याच प्रकारे तुम्ही कटिंग करून घ्यायची. आणि जर तुम्हाला म्हणजे खरंच शिकायचं असेल तर तुम्ही ही व्हिडिओ डबल डबल बघून तुम्ही नक्कीच शिकणार. तर इथे बघा दोन पॅन्ट आपल्या तयार झालेल्या आहेत आणि ही आहे साडी. तर इथे काय करायचं, जर साडी यूज केलेली असेल तर त्याचा फॉल काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला साडीला व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची आहे. तर बघा इथे मला ही अर्जंटमध्ये साडी होती म्हणून मी ह्याचा काही फॉल काढलेला नाही मिळत. मी तो फॉल नंतर वेलेवर मी जेवढा माझ्या क ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये आलेला आहे तेवढा मी तो कट केलेला आहे. तर उंची बघा आपली बत्तीस इंच आहे. तर मी इथे पहिला बत्तीस इंचावर पदरासाठी मार्क केलेला आहे आणि त्याच्यानंतर बघा परत आपल्याला बत्तीस इंच घ्यायचं आहे, म्हणजे बत्तीस अधिक बत्तीस असं मार्क करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर बघा इथे आठ सात आठ इंचावर तुम्ही इथे मार्क करू शकतात. तर बघा मी इथे आठ इंचावर मार्क केलेले आहे. बघा इथे पदरासाठी आपल्याला कसं बघा मी कशा प्रकारे बसलेले तशा प्रकारे पदर ठेवायचा आणि त्यानंतर व्यवस्थित तो कट करायचा. तुम्ही जर उलट्या साईडला पदर ठेवला आणि त्यानंतर तो कट तुम्ही कट केला तर तो चुकीचा येऊ शकतो. त्याच्यासाठी बघा मी कशा प्रकारे ठेवलेला आहे. माझ्या उजव्या हातावर मी अशा प्रकारे पदर घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे मी त्याला डबल अशी घडी मारून घेत आहे आणि जिथे आपली लास्ट मार्क आहे, आपण आठ इंचावर लास्ट मार्क केलेली तिकडनं बघा अशा प्रकारे बघा अशी मी सरळ साडी ठेवून दिली आणि त्याच्यानंतर बघा मी इथे आता ही सरळ अशी कापून घेत आहे. बघा अशा प्रकारे बघा सरळ अशी मी साडी कट केलेली आहे आणि डाव्या हातावरची साडी मी साईडला केली आणि उजव्या हातावरचा आपला पदर आहे तो नंतर बघा कशा प्रकारे मी पलटी केला आणि आपल्या म्हणजे साईडला पुन्हा आठ इंचावर मी आता मधल्या साईडला मार्क केलेले आहे. बघा अशा प्रकारे.
अशा प्रकारे मार्क करून बघा तिरकस अशी आपल्याला तिथे रेष मारून घ्यायचे किंवा तिकडनं तिरकस आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे ठेवत आहे आणि त्याच्यानंतर मी मार्क करून घेत आहे. तर मी मार्क केलं आणि त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे तिरकस असं कटिंग करून घेतलेलं आहे. आणि खरंच तुम्हाला जर नऊवारी शिकायची असेल ना तर ही व्हिडिओ तुम्ही डबल टिबल बघा आणि एवढी सोपी आहे ना, ब्लाऊजपेक्षाही खूपच सोपी नऊवारी आहे. आपल्याला जेवढी ती कठीण दिसते तेवढी कठीण मिळत नाही, ती एकदम सोपी नऊवारी आहे. फक्त तुम्ही काही टिप्स आहेत, कुठल्या हातावर कुठली साईड ठेवायची, काय करायचं ते फक्त तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला सहजपणे नऊवारी येऊन जाणार. तुम्ही ब्लाऊजपेक्षा तुम्ही सुंदर नऊवारी शिवतील. तर बघा मी अशा प्रकारे माझ्या साईडला टोन प्लेटचं टोन टोन करून मी बघा अशा प्रकारे माझ्या साईडला प्लेटचे तोंड केलेले आहेत आणि अशा प्रकारे मी प्लेट इथे घातलेले आहेत. ह्या प्लेट आपण जो सीटचा तिसरा भाग घेतलेला आहे तेवढा इकडे आला पाहिजे. तर ज्यावेळेस आपण तो हे करतो, ज्यावेळेस आपण जॉईन करतो त्यावेळेस ते आपण प्लेट्स ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. तर बघा मी अशा प्रकारे इथे हा पल्लू आहे तो मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी काय केलेलं आहे, साडी बघा अशी डबल फोल्ड केलेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर बघा मी काय केलेलं आहे की अशा प्रकारे सरळ अशी मी कट करून घेतलेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर काय करायचं, जो आपला कमरेचा भाग आहे ना तिकडनं बघा कमरेच्या भागाकडनं आपल्याला नाही जास्त तरी सात किंवा आठ इंच एक्स्ट्रा आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे तुम्हाला दाखवत आहे त्या प्रकारे तुम्ही अशा प्रकारे पॅन्ट कट करू शकता. तर साईडचा पण भाग आहे तो मी इथे कट करून घेत आहे, म्हणजे आपल्याला दोन पार्ट भेटून जातील. तर बघा हा एक पॅन्टचा पार्ट एक पार्ट आणि हा आहे तो दुसरा बघा अशा प्रकारे. तर ते मी इथंच आता साईडला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला जो पुढचा ओझा आहे तो इथे करून घ्यायचा आहे. तर बघा ही आठ ते दहा वर्षाची मुलगी होती, त्यासाठी इथे सहावारी साडीमध्ये तिची नऊवारी बसलेली आहे. तर त्यापेक्षा जर मोठी असेल तर तुम्हाला नऊवारी साडी लागेल. तर बघा माझ्याकडनं मी अशा प्रकारे साडी ठेवलेली आहे समोरच्या बाजूनं आणि बघा मी जी आपली पूर्ण उंची आहे ती मी इथे घेतलेली आहे पहिला मार्क करून. त्यानंतर बघा मी बॉटमला पण सहा इंचावर मार्क केली आणि अशा प्रकारे मी इथे प्लेट टाकून घेतलेले आहे. तर प्लेट बघा तुम्ही नवीन शिकत असतील तर तुम्हाला पटकन जमणार नाही, तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला लगेच एक दोन नऊवारी शिवल्यानंतर तुम्हाला लगेच तुमचा हात बसून जाणार. तर इथे बघा अर्धा इंचाचा गॅप असा ठेवून तुम्ही अशा प्रकारे बघा मी दाखवत आहे त्या प्रकारे तुम्ही इथे पुढचं पुढची जी मस्तानीची प्लेट आहे ती अशा प्रकारे तुम्ही इथे ठेवू शकतात. तर बघा मी तुम्हाला दाखवत आहे, मी इथे कुठलाही भाग कट करणार नाही, डायरेक्ट मी तुम्हाला इथे दाखवणार आहे की मी कशा प्रकारे प्लेट घेते. बघा अशा प्रकारे मी एक एक असता इथे प्लेट घेत आहे. आपण साडीला कशी मिरी टाकतो आणि बोटं असं हे करतो त्याच प्रकारे बघा मी इथे मिरी इथे टाकत आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्या एकसारख्या सगळ्या प्लेट्स आल्या पाहिजेत, तेव्हाच तर आपली छान मस्तानी साडी दिसणार. तर बघा त्यानंतर बघा इथे जी लास्ट असते ना तिथे थोडासा आपल्याला व्यवस्थित लक्ष देऊन तिथे प्लेट टाकावी लागते. तर बघा अशा प्रकारे मी थोडंसं ॲडजस्ट केला आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे प्लेट्स कशा प्रकारे राहते ते मी इथे बघत आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे पहिला अशी प्लेट टाकली आणि त्याच्यानंतर बघा जो कपडा आहे तो मधल्या साईडला बघा अशा प्रकारे फोल्ड करून मी त्याला तिथे पिन लावून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित इथे फिनिशिंगमध्ये ती आपली साडी येणार. त्याच्यानंतर काय करायचं बघा की पुन्हा कटिंग करण्याच्या अगोदर पुन्हा आपली जी उंची आहे साडीची ती इथे मोजून घ्यायची आहे. तर बघा साडी मी इथे मोजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे सरळ अशी ती कट करून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे मी इथे सरळ कट करून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं की जो आपला पायाचा भाग होता तो तिकडे बघा आपला जे आकार आहे तो अशा प्रकारे ठेवून तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे कट करून घेतलेला आहे.
त्यानंतर बघा काय करायचं आहे की मी पुन्हा डबल फोल्ड केली साडी. त्याच्यानंतर बघा काठ आहेत ते काठ माझ्याकडे घेतलेले आहेत आणि बघा खाली सात आठ इंच एवढी राहील अशी मी इथे राऊंडमध्ये बघा त्याला असा शेप देऊन घेतलेला आहे आणि काष्ट्यासाठी आपल्याला काठाचाच भाग लागतो. तर बघा इथे मी ज्या प्रकारे ठेवलेली आहे साडी त्याच प्रकारे तुम्ही ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे सरळ अशी कट करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला जे आकारासाठी तो आपल्याला तिथे पॅन्ट ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर ती साडी अशा प्रकारे जे आकाराच्या साईडला म्हणजे ज्या साईडनं जे आकार आहे त्या साईडला त्याला गोलाकार इथे द्यायचा आहे. तर बघा इथे तुम्हाला समजतच असेल मी बोलण्यापेक्षा, तर तुम्ही तिथे बघून करू शकतात. आता इथे बघा हे फॉल आलेला आहे, कारण की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की मला घाईची नऊवारी होती, त्यासाठी मला फॉल काढायला टाईम नाही. तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही लगेच काढू शकता. तर आता इथे बघा मी चौदा इंचावर मार्क केलेले काठाच्या साईडला आणि तिकडनं बघा आपल्याला सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे सिलाई मारून इथे घ्यायची आहे. आता तुम्ही इथे बघा सिलाई कधी कशावर मारू शकता, तुम्हाला किती इंचाचा काष्टा पाहिजे. तुम्हाला जर कमी इंचाचा बघा काष्टा पाहिजे असेल तर तुम्ही इथे कमी इंचाचा सुद्धा काष्टा तयार करू शकतात. तुम्ही तशी कम तेवढी इंचाची तुम्ही तिथे सिलाई मारू शकता. तर बघा अशा प्रकारे आपला काष्टा येणार आहे. तर बघा मी ती सिलाई मारून घेते आणि आता इथे बघा ही जी आपली पॅन्ट आहे ती बघा अशा प्रकारे जो आपला बॉटम आहे बघा तो अशा प्रकारे फोल्ड करून त्याला सिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे ती पॅन्ट ठेवून त्याला पुन्हा अशी सिलाई मारायची. त्याच्यानंतर बघा साईडला जे आपले क्रॉसमध्ये पाय आहेत तिकडे सिलाई मारून घ्यायची आणि जे आकारावर सिलाई मारायची नाही. तर बघा मी इथे दोन्ही पॅन्टला सिलाई मारून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे फक्त जे आकारापर्यंत सिलाई मारायची आहे आणि तेवढाच भाग कटिंग करायचा आहे, वरती कटिंग करायचा नाही. तर बघा अशा प्रकारे मी इथे कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा काय करायचं की अशा प्रकारे पलटी करायचा आणि जो आपला कमरेचा भाग आहे तिकडे सरळ अशी सिलाई मारून घ्यायची आहे. बघा तुम्हाला इथे मी पिन लावून दाखवत आहे. त्याचप्रकारे सिलाई मारायची आणि तिकडे त्या जेवढ्याच तिथे चुन्या येतील तर तिथे तुम्ही प्लेट टाकून घेऊ शकतात. तर बघा इथे मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे दुसराही पाय तयार करून घ्यायचा. त्यानंतर बघा काय करायचं की बघा अशा प्रकारे जो जो आपला जे आकार आहे तिकडे त्याला सिलाई मारून घ्यायचे. तर बघा मी इथे सिलाई मारून घेतलेले आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कापून टाकत आहे, म्हणजेच काढून टाकला आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे हे एक्स्ट्राचे कपडे काढून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर बघा काय करायचं तर मी अशा प्रकारे इथे दोन्ही पाय ठेवलेले आहेत. त्यानंतर काय करायचं बघा की पहिला पदर घ्यायचा आणि पदर बघा कशा प्रकारे मी ठेवलेला आहे. जो आपला डावा हात आहे ना, तर डाव्या हाताच्या पायावर बघा अशा प्रकारे मी जे आकारावर पहिला पल्लू ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर बघा मी काष्टा ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे त्याला सिलाई मारून घ्यायची. म्हणजे आपल्या इथे म्हणजे बघा पल्लू, काष्टा आणि तो जे आकार ते तिन्ही तिथे जॉईन करून घ्यायचे आहेत. बघा मी कशा प्रकारे इथे केलेले आहेत. तर मी सांगण्यापेक्षा तुम्हाला समजतसुद्धा असेल का मी कशा प्रकारे इथे करत आहे. तर बघा आपला जो काष्टा असतो त्याच्या खाली एक मिरी टाकून बघा अशा प्रकारे त्याला पहिला पिन करून घ्यायची आणि त्याच्यानंतर बघा तिथे सरळ अशी सिलाई तिथे मारून घ्यायची आहे. आणि तो आपण जॉईन करू ना त्यावेळेस बघा अर्धा इंच एवढा वरती घेऊन त्याला सिलाई मारून तिथे कमरेच्या साईडला बरोबर सेंटरला पॅक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं की बघा इथे आपण आपला जो बॉटम आहे तिकडे बघा हा बघा इथपर्यंत मी दाखवते तिथपर्यंत बघा त्याला सरळ अशी सिलाई मारायची आणि नंतर त्याला चुनी टाकायची. त्याचप्रकारे बघा दुसऱ्या साईडचाही काष्टा अशाच प्रकारे ठेवायचा. आणि बघा इथे तुम्ही एक गोष्ट लक्ष देत असतील की तो बघा काठ आहे तो मी इथे सरळ ठेवलेला आहे. तर बघा मी अशा प्रकारे इथे काठ सरळ ठेवून त्यानंतर बघा हा आपला ओझा जो आहे पुढचा तो मी बघा अशा प्रकारे ठेवलेला आहे. आणि त्यानंतर तो बघा अशा प्रकारे मी तो पलटी करून म्हणजे उलटा करून घेतलेला आहे. आपला जो डावा पाय आहे त्याच्यावरच बघा इथे मी अशा प्रकारे ठेवलेला आहे. तर मी बघा की जे पाय आहेत आपल्या नऊवारीचे ते मी कशा प्रकारे ठेवलेले आहेत ते इथे तुम्हाला समजलंच असेल. त्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला ती सिलाई मारून अशी पॅन्ट तयार करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर बघा ती पॅन्ट अशा प्रकारे ती उलटवून घ्यायची आहे आणि हळुवारपणे उलटवून घ्यायची, कारण की आपण ओझ्याला पिनं लावलेली आहेत. तर बघा असे मी इथे नऊवारी आपली अर्धी तयार झालेली आहे. तर बघा इथे ब बरोबर अशा प्रकारे बघा मधल्या सेंटरला असा आपला ओझा ठेवून द्यायचा आणि बघा जो आपला मधला जो सेंटर आहे आपण जॉईन केलेला आहे तिकडनं बघा अडीच इंचा एवढा असा अशा प्रकारे थोड्या पुढच्या साईडला यायचा आणि त्याच्यानंतर त्याला इथे सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं की बघा इथे मी तुम्हाला दा आता फक्त सांगत आहे की आपला जो नेफा आहे तो कशा प्रकारे जोडायचा आहे आणि ह्याची जर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला सेपरेट नेफ्याची व्हिडिओ बनवेल. तर इथे बघा आपण बरोबर हा भाग असा मोजायचा आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे फोल्ड करून तो तिकडे जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मी इथे नेफा जोडून घेतलेला आहे. तर नेफा तुम्ही सहजपणे जोडू शकतात. तर मी इथे तुम्हाला नेफा दाखवलेला नाही कशा प्रकारे जोडायचा, कारण की खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. एकाच व्हिडिओमध्ये कटिंग आणि स्टिचिंगची व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे इथे एक एक टाका मारून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपली सुंदर अशी नऊवारी नऊवारी तयार होत आहे. तर मी नऊवारी लहान मुलांचे मी सहाशे रुपये घेते आणि मोठ्यांचे मी आठशे रुपये घेते. तर तुमच्याकडे नऊवारीची काय किंमत आहे मला नक्की सांगा आणि माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करण्याने एवढं काही होत नाही, ते फ्रीमध्येच आहे, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बघा जी आपली उंची आहे ना, आपण उंची जी घेतलेली तिकडे बघा अशा प्रकारे तिथे सिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपला पल्लू बरोबर तो खांद्यावर येतो. तर ही आपली नऊवारी तयार झालेली आहे आणि हा काष्टा बघा अशा प्रकारे तयार झालेला आहे. जर तुम्हाला काष्टा लहान पाहिजे असेल तर तुम्ही तुम्हाला मी अगो म्हणजे सांगितलेलं आहे का तुम्ही कशा प्रकारे सिलाई मारू शकता. तर तुम्ही तिकडे कमीही थोडीशी रुंदी कमी घेऊन तुम्ही सिलाई मारू शकता. तर बघा अशा प्रकारे आपली नऊवारी रेडी झालेली आहे. तर मला नक्की सांगा तुम्ही तुम्हाला नऊवारी माझी कशी वाटली. बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.